खराडे, तालुका कराड येथील ओमकार पोरे यांची 1.5 महिन्यापूर्वी स्प्लेंडर गाडी एका कार्यक्रमातून चोरी झाली होती. या गाडीचा शोध घेण्यासाठी मनोजदादा घोरपडे यांनी विशेष लक्ष देऊन सहकार्य करण्याची विनंती बोरगाव पोलिसांना केली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र तेलतुंबडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरणाचे प्रशांत चव्हाण, केतन जाधव यांनी या गाडीचा कसोशीने तपास करून महत्त्वपूर्ण कामगिरी केली आणि बोरगाव पोलिसांनी पोरे यांची गाडी त्यांच्या ताब्यात दिली. यावेळी विशाल जाधव, नम्रता जाधव, सुनील करणे यांनीही सहकार्य केले. चोरीस गेलेली गाडी परत मिळाल्याने खराडे ग्रामस्थांनी मनोज घोरपडे यांचे व बोरगाव पोलिसांचे आभार मानले.
माझं नाव ओंकार अशोक कोरे, गाव खराडे. मनोज दादांच्या कार्यक्रमात माझी गाडी हरवली होती. दादांच्या प्रयत्नातून मला गाडी आज मिळाली आहे. त्यांचा मी आभारी आहे.